येस, या कवठे-टाकळी हाजी जिल्हा परिषद गटामध्ये गेल्या अनेक दिवस उमेदवार कोण असावा कोण नाही याबाबत चर्चा विचारविनिमय चालू होता. तेव्हा आता आम्ही या जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवारीच्या संदर्भामध्ये आज इथं बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये जनतेच्या मागणीनुसार डॉक्टर सुभाष पोकळे यांना जिल्हा परिषदेची उमेदवारी निश्चित केलेली आहे आणि पंचायत समितीचे जे इच्छुक उमेदवार आहेत टाकळी हाजी आणि कवठे त्याच्यामध्ये विचारविनिमय करून त्या उमेदवारांचा निर्णय तातडीने घेतला जाईल.
टाकळी आणि कवठे जिल्हा परिषद गटामध्ये कोणत्या चिन्हावरती डॉक्टर सुभाष पोकळे लढणार आहेत?
डॉक्टर सुभाष पोकळे यांना तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती ते या मतदारसंघामधून निवडणूक लढवतील.
या गणातून आपण पंचायत समितीचे उमेदवार निवडले आहेत का?
पंचायत समिती गणातील जे इच्छुक उमेदवार आमच्याकडे याही गणामध्ये 3 नाव आहेत, पलीकडच्या गणामध्ये 2-3 नाव आहेत, त्याच्याबाबत रात्री विचारविनिमय करून ते नाव देखील सकाळी निश्चित करू.
विधानसभेला आपण डॉक्टर पोकळे साहेब आपल्या विरोधात होते आणि तरी आपण त्यांना तिकीट देत आहे.
या जिल्हा परिषद गटामध्ये जे आमचे इच्छुक उमेदवार होते, 4 उमेदवार आमच्याकडे होते, माऊली ढोमे, दामू अण्णा घोडे, डॉक्टर सुभाष पोकळे, त्याचप्रमाणे बाळासाहेब डांगे. बाळासाहेब डांगेंनी तिथं निवडणूक मशाल चिन्हावरती लढवण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. दामू अण्णा आणि डॉक्टर सुभाष पोकळे यांच्याबाबत चर्चा चालू असताना माऊली ढोमे यांची आमची बऱ्याच वेळा चर्चा झाल्यानंतर माऊलीनं सामंजस्य भूमिका घेतली की एकमत व्हायला पाहिजे आणि त्यांनी सांगितलं की मी त्या ठिकाणी थांबतो. आणि काल दामू अण्णा आणि डॉक्टर सुभाष पोकळे यांच्यामध्ये एक विचारविनिमय गेले 15-20 दिवस चालू होता, आपल्यात काय तोडगा होतो, कोण वर कोण खाली, आणि हे चालू असताना दामू घोडे यांनी अचानक मला सकाळी फोन केला की मी त्या ठिकाणी घड्याळावरती माझी उमेदवारी निश्चित झालेली आहे. आम्ही त्यांना शुभेच्छा देऊन टाकल्या आणि मग डॉक्टर सुभाषराव पोकळे यांचं नाव आम्ही निश्चित केलं. विधानसभेला डॉक्टर सुभाष पोकळे यांची भूमिका थेट आमच्या विरोधामध्ये नव्हती, म्हणजे माझ्या स्टेजवरून त्यांनी माझा जाहीर प्रचार केलेला जरी नसला तर जी काही कार्यकर्ते मंडळी तिथली आहेत त्या सर्वांनी त्यावेळी तुतारीचं काम चांगल्या जोमाने केलेलं आहे.
राष्ट्रवादी दोन्ही एकत्र आलेले आहेत आणि पुन्हा एकदा या 2 दिवसामध्ये काही घडामोडी होऊन एकत्र आल्यात तर तुम्ही घड्याळावरती लढणार आहात का?
आता मी तुम्हाला एक सांगतो, आता मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, EB form माझ्याकडे आहेत. मी आता शिरूर हवेलीचे EB form दिले, त्याच्यानंतर आंबेगावचे EB form देतोय आणि त्याचबरोबर खेडचं आहे, मावळचे देखील आहेत. आणि आमची पक्षाची ज्यावेळी पॉलिसी ठरली का ज्यांना त्यांच्यासोबत जायचं असेल घड्याळासोबत त्यांनी त्या ठिकाणी जावं, परंतु आपला पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जो आहे, महाराष्ट्रामध्ये ज्यांना आपल्या पक्षावर त्या ठिकाणी लढायचं असेल, तुम्ही पिंपरी चिंचवडची पाहिली असेल किंवा पुणे महानगरपालिकेची, तिथं आपल्या चिन्हावर उमेदवार उभे होते. त्यामुळं आम्ही सरळ सांगितलं की आम्ही घड्याळासोबत नाही, आमच्या या विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही त्याच्या विरोधामध्ये आमचे तुतारीचे उमेदवार त्या ठिकाणी असतील.
सहा तालुक्यांमध्ये जुन्नरमध्ये दोन्ही पक्ष एकत्र आहेत, मग इथं अजून आहेत का, हे होतील का? तसं जुन्नरमध्ये दोन्ही राष्ट्रवादी.
नाही, मी सांगितलं ना, इथं आमचे तुतारीवर सर्व ह्या मतदारसंघात उमेदवार आहेत.